बातमी बीडमधून. बीडचे मविआचे उमेदवार Bajrang Sonawane यांनी स्ट्रॉंग रूमची पाहणी केली. यावेळी निवडणूक अधिकारी महेंद्र कांबळेंनी धमकी दिल्याचा आरोप होतोय. हात आखडता घेऊ नका, अन्यथा मी स्वतःला संपवून घेईन असं सोनावणेंनी यावेळी म्हटलं. या घटनेनंतर काही वेळाने त्यांनी आपल्या वक्तव्यावरून युटर्न घेतलाय. मी निवडणूक निर्णय अधिकारी महेंद्र कांबळेंना विनंती केल्याचं सोनावणे म्हणतात.
तीन अधिकारी, तीन अधिकाऱ्यासाठी आपल्या ज्या काउंटिंग एजंटला जागा दिली त्याच्या 5 पट जागा त्यांना आहे आणि काउंटिंग एजंटला नाही. म्हणजे जर हे झालं तर मग काउंटिंग एजंट 15 आहेत, 15 एजंटला कमी, 3 लोकांना एवढी जास्त. असं जर असेल तर चालणार नाही. शासनाचे जे काउंटिंग एजंट म्हणजे काउंटिंगचं काम करणारे लोक आहेत त्यांची बी काळजी घेतली पाहिजे.
आकडू नका अन्यथा मी स्वतःला संपवलं असं देखील तुम्ही म्हटले. काय झालं नेमकं, काय विषय काय झाला?
हात आकडून वगैरे काही नाही म्हणलं. मी जी बोललो की तुम्ही प्रशासन म्हणून मला मदत करा, मग मदत आपण केली पाहिजे म्हणजे नियमाप्रमाणे करा, नाही तर तुम्ही ऐकणारच नसाल तर मग आमचा राजकीय अंतच करणार आहेत तुम्ही. असं जर तुम्हाला करायचं असेल तर असं नाही चालणार, अशी विनंती मी त्यांना केली.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.